महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. कोकण विभाग एक मुंबई शहर, दोन मुंबई उपनगर, तीन ठाणे, चार पालघर, पाच रायगड, सहा रत्नागिरी, सात सिंधुदुर्ग. पुणे विभाग आठ पुणे, नऊ सातारा, दहा सांगली, अकरा सोलापूर, बारा कोल्हापूर. नाशिक विभाग तेरा नाशिक, चौदा धुळे, पंधरा नंदुरबार, सोळा जळगाव, सतरा अहमदनगर, अहिल्यानगर. छत्रपती संभाजीनगर विभाग अठरा छत्रपती संभाजीनगर, एकोणीस जालना, वीस बीड, एकवीस लातूर, बावीस धाराशिव उस्मानाबाद, तेवीस नांदेड, चोवीस परभणी, पंचवीस हिंगोली. अमरावती विभाग सव्वीस अमरावती, सत्तावीस अकोला, अठ्ठावीस बुलढाणा, एकोणतीस यवतमाळ, तीस वाशिम. नागपूर विभाग एकतीस नागपूर, बत्तीस वर्धा, तेहत्तीस भंडारा, चौतीस गोंदिया, पस्तीस चंद्रपूर, छत्तीस गडचिरोली.